रविभाऊ शेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्रपाली बौद्ध विहारात खीरदान वाटप कार्यक्रम. आम्रपाली गृहनिर्माण संस्थेचे संस्थापक व आम्रपाली बौद्ध विहाराचे प्रेरणास्थान आदरणीय रविभाऊ शेगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज विहारात खीरदान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी समाजभूषण नितीन भाऊ शेगावकर, India news one Maharashtra bureau Rajvardhan Shegaonkar, Manoj Shegaonkar, अध्यक्ष विहार समिती किशोर भाऊ शेगो शेगोकार, जिल्हा अध्यक्ष भारतीय बौद्ध महासंघ, तसेच सिद्धार्थ गवई, बलवंत शेगोकार, सूर्यभान शेगावकर, पी डी शेगाव शेगोकार, विनायक गवई, गवई सर आणि परिसरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. रविभाऊ शेगावकर यांच्या दूरदृष्टीतून उभ्या राहिलेल्या विहारात यांच्या जन्मदिनांच्या औचित्य साधून आयोजित या कार्यक्रमाअंतर्गत सद्भावपूर्ण आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी समाधान व्यक्त केले व रविभाऊंच्या समाजकार्याला उजाळा दिला. महाराष्ट्र न्यूज वनसाठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
करावं लागतं. आज आम्ही विवाहामध्ये त्यांचा वाढदिवस साजरा करतो, म्हणजे त्यांच्या कार्यावर सगळ्यांचे वाढदिवस मला जे कार्य जे योग्य असते, जे लोकांना पटते, जे खरं आहे, ते कार्य केलेलं आहे, लोकांच्या समोर आहे. ही मोठ्या माध्यमातून अहमदाबाद सोसायटीचा जो विकास म्हणून आला, त्यामुळे विवाह संबंधी काही मी पण तुम्हाला मी मी नागपूरहून आलो, परंतु माझा प्रभाग तेरा असताना इथं काम टाकायचा उद्देश होता. भाऊच्या त्यांचा एक नेपाळातलं काका हे पाहिजे, त्या समितीचे लोक सुद्धा त्यांच्यासोबत होते, तर हे पाहिजे. पण माझ्या हाताने काम केले ते त्यांना त्याची आवड निर्माण केली. म्हणजे जे स्वतःच्या घरी न काही मागता समाजासाठी जे जे कार्य करतात त्यातच गेल्यानंतर ते तो कसा जगला ते महत्वाचं. ते कमी वयात गेले, त्यांचे कर्तव्य बाकी असते, जे कर्तव्य त्यांनी नाही केले ते आपलं आहे. ते महाराष्ट्राचे त्यांचे कार्य आहे. यानं म्हणजे मुलांना विचार आता बाबासाहेबांचा संदेशा घर परिवार सांभाळा ते असं दिसून येते. बहीण भाषे तर भावंड जरा त्यांचा परिवार सर्व एक राहावा अशी त्यांची अपेक्षा करतो. ते जे करणार होते, आम्ही पण त्यांच्यासोबत जे मित्र म्हणून त्यांच्यासोबत राहायचं, आम्हाला त्याच्यात शिकायला मिळालं. या समितीच्या त्याच्यामध्ये जे जे पदाधिकारी आहेत त्यांची एक होती म्हणून आज हा सभा आपला विकास आपला दिसत आहे. त्या जाण्याने त्यांच्या परिवारात नाही मित्र सर्वांना दुःख झालेलं आहे. त्याच्या कार्यात वेळा आज हा विवाहामध्ये मस्त मिळाला आहे. आता आहे त्यांच्या त्यांचा वाढदिवस भाग्यवान व्यक्ती होते आणि त्यांच्या जाण्याने म्हणजे दुःख आपल्या सर्वांना झाले.